दिलेली आहे.
अरे रुको एक मिनिट, पण मासाहेबांसोबत जाऊ दे किंवा असं काय करता मॅडम?
आवाज येतो पण दाबून ठेवायचं का?
बाहेर या.
दादा निर्विवाद, दादांनी काम केलं हो तिथं, असं आहे. आता ते ह्यांचं नाव काय ते, हां, युगेंद्र, त्यांनी आयुष्य फॉरेनला काढलं, इकडं तिकडं, त्यांनी आपलं तसंच राहावं. ज्यावेळेस काम करायचं होतं त्यावेळेस केलं नाही. आणि ज्यांनी अजितदादांसारख्या व्यक्तींनी काम केलं आहे, आणि कसं असतं, हौशे नवशे गवशी असतात ना, निवडणुकीच्या काळात अनेक लोकं उभे असतात, कोणतरी म्हणतं अरे धार तू उभं, मग पवारसाहेबांनी सांगितलं तर कोण नाही तर त्याला बळीचा बकरा केला, एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटलं. कारण की असं काय घडलं नाही, हे सगळं दाखवलेलं असतं. समजा मी एका रूममध्ये बसलो आहे, मग तुम्ही एखादा येणार, ती बॅग आणून ठेवणार आणि मग काढणार, चला फोटो काढा, हे सगळं नुसतं काय त्याला म्हणतात प्लांटेड असतं ना, तशी स्कीम्स असतात. एखाद्याला बदनाम करायचं आणि ऐन निवडणुकीच्या काळात जेव्हा लोकांसमोर जात असताना आपल्याकडं कुठलंही सांगण्यासारखं काम नसतं, तेव्हा मग आपण म्हणजे मग चारित्र्य हनन असेल किंवा मग वैयक्तिक पातळीवर जाणं, हे राजकारणात आता अनेक वर्षापासून मी पण बघत आलेलो आहे, आपण पण पाहिले जमा आहे. म्हणजे ह्या काय संपूर्ण या संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या जागांचा निकाल लागल्याच जमा आहे. मला वाटतं की आमदार शिवेंद्रराजे हे सगळ्यात मोठ्या म्हणजे महाराष्ट्रात तरी सगळ्यात मोठ्या मताधिक्याने निवडून यायला काय निवडून येतील.
लोकशाहीचा उत्सव म्हणून ज्या दिवसाला संबोधलं जातं तो आज मतदानाचा दिवस आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात, सातारा जिल्ह्यात आणि सातारा जावळी विधानसभामधल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करू इच्छितो की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा.
हे दिवस हा दुसऱ्या कुठल्या ह्याच्यावर वाया घालवू नका. अतिशय थोडा वेळ लागतो, पण त्या थोड्या वेळामध्ये आपण आपल्या शहर, जिल्हा आणि राज्याचं भवितव्य हे कुठल्या वाटचालीनं, कुठल्या दिशेनं जातंय हे आपण ठरवत असतो. त्यामुळं सर्वांनी मतदानाचा हक्क 100% बजवावा ही मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. आणि मला खात्री आहे की माझ्या सातारा जावळी मतदारसंघात सुद्धा मला भरभरून साथ माझ्या मतदार बंधू भगिनींची मिळेल आणि मोठं यश मला माझे मतदार बंधू भगिनी देतील याची 100% मला खात्री आहे.